आपण एका हळद उत्पादक शेतकऱ्यांकडे आलेलो आहे. आपलं प्रोडक्ट त्यांनी वापरलेले, अं, त्यांची सुरुवातीला आपण अं, स्वतः फार्मरांची माहिती विचारूया. नमस्कार, अं, तुमचं नाव काय?
नमस्ते. मी पिसाळ प्रशांत परशुराम, मुक्काम पोस्ट बावधन, तालुका जिल्हा सातारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद अठ्ठावन्न साठ एक्केचाळ. या कंपनीचं सुरुवातीपासून प्रतिनिधी मला भेटले राहुल अनपट, त्यांच्या गायडन्समध्ये मी यंदा हळदीचं प्लॉटिंग पहिल्यांदा केलेलं आहे. इथून मागं मी हळदीची शेती करत होतो, पण यंदा वाच वेगळ्या पद्धतीनं करावं, आधुनिक पद्धतीनं करावं म्हणून त्यांच्या मार्गदर्शनाखाली माझ्या हळदीचं चालू आहे. तर त्यांनी सुरुवातीला मी हळद लागवड केल्यानंतर उगवण क्षमता चांगली झाली. उगवण क्षमता चांगली झाल्यानंतर सुरुवातीला पहिला ड्रिंचे ठिबकमधनं मी सुरुवातीला त्यांना ह्युमिक एक बुरशीनाशक आणि एक रॅडिरुट सोडलं होतं. <clears throat> त्याच्यानंतर दोन नंबर साधारणतः एक दहा दिवसाचा गॅप दिला. दहा दिवसाच्या गॅपनंतर हे मी जे हातात घेतलेलं आहे ते तेवीस पंधरा पंधरा सिमॅक्स आणि त्यांचं अकरा बेचाळीस हेही प्रॉडक्ट दुसऱ्या वेळेस ड्रीपमधनं सोडले. आणि आता परत तिसरं त्यांना वावरात प्रत्यक्षात विजिट आहे. आता तिसरा एक बाळ आपल्या डोस दिलेला आहे रासायनिकमधला. आता तिसऱ्याचं नियोजन ते करणार आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली हळदीचा प्लॉट चालू आहे. बघूया आता त्यांच्यानुसार कसं उत्पन्न मिळते आणि कसं नाही ते. शेवट निसर्गानं साथ देण्यावर आहे.
हो, ओके, धन्यवाद. आणि अं, तुम्ही बघू शकता आपले रिझल्ट कसे आहेत ते. तेवीस पंधरा पंधरा अकरा बेचाळीस अकरा आणि सिमॅक्स सुमोगोल्ड हे वापरल्यानंतर मग कसे <clears throat> फुटव्यांची संख्या पण बघा, फुटव्यांची संख्या पण बघा, फुटव्यांची संख्या म्हणा किंवा अं, त्याचा देंडा रुंद आहे हे महत्त्वाचं आहे.
दोन महिने न सात दिवस झाले.
तर.
एकवीस मेची लागण.